हा जो तुम्ही व्हिडिओ पाहताय, हे कुठल्या गल्लीतलं वास्तव नाही, तर ही राक्षसी प्रवृत्तीची खरी ओळख आहे. हे नराधम आपल्या लहान मुलीवर दिवसाढवळ्या अत्याचार करण्यासाठी वावरत असतात. आजच्या काळात एक चूक झाली तर ती चूक आपल्या जीवावर बेतू शकते. जर आपली मुलगी एक क्षण आपल्या नजरेआड झाली तर त्या नराधमांना संधी मिळते. आणि म्हणूनच आजचा काळ हा घाबरण्याचा नाही तर जागृतीचा काळ आहे. आणि आपल्या मुलींचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी नाही तर तो आपला धर्म आहे, आपली संस्कृती आहे आणि आपलं कर्तव्य आहे. दिवसा ढवळ्या मुलींवर हात टाकणारे मनुष्य प्रवृत्तीचे कसे असू शकतात? ते राक्षसी प्रवृत्तीचेच असू शकतात आणि ते समाजावरचे कलंकच आहेत. आणि हे कलंक आपल्याला मुळापासूनच उपटले पाहिजेत. आपल्या मुली सुरक्षित ठेवायच्या असतील तर घरापासून दारापर्यंत, रस्त्यापासून शाळेपर्यंत, मंदिरापासून बाजारापर्यंत आपल्याला सावधच राहिलं पाहिजे. कारण की सुरक्षित समाज हा भीतीने नाही तर एकत्र येऊन आवाज उठून तयार होतो. घाबरू नका, सतर्क रहा, जागरूक रहा आणि आपल्या लेकीबाळींना अशा नराधमांपासून सुरक्षित ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.